हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? तर आम्ही चाललो होतो ठाण्याला माझ्या माऊच्या बारशाला. आता माऊ म्हणजे कोण? तर माऊ म्हणजे माझी भाची, म्हणजे माझ्या भावाची मुलगी. तिचं होतं बारसं आणि म्हणून आम्ही चाललो होतो ठाण्याला. सो ही आहे माझी वहिनी, माझी चुलत वहिनी, आत्याची सून, आणि माझी सासूबाई, माझी मम्मी, पप्पा, दादा आणि माझा काका, असे आम्ही सगळे चाललो होतो ठाण्याला बारशासाठी. आम्ही ठाण्याला कधीच पोचलो होतो, बट मी व्हिडिओ नाही केली कारण माझ्या लक्षात नाही राहत व्हिडिओ करायची, कारण मी न्यू न्यू व्लॉगर आहे. सो नंतर कळतं अरे यार ही व्हिडिओ करायची राहिली. सो नंतर आम्ही संध्याकाळी पोचलो होतो हॉलवर आणि हॉलवर हा असा सुंदर असं डेकोरेशन माझ्या माऊच्या बारशासाठी केलं होतं. खूप छान असं पाळणा वगैरे मस्त सजवला गेला होता. नंतर आम्ही सुरुवात केली आमच्या बारशाला. सो हे चालू झालं माझ्या माऊचं बारसं. ॲक्च्युली आता तुम्ही व्हिडिओ बघून बघत असाल की हे असं कसं बारसं करतायत, खालून पाळण्यातून नेत नाही आहे. तर ॲक्च्युली काय आहे ना, तर माझ्या माऊचं बारसं हे आम्ही घरगुती पद्धतीने 12 दिवसांनीच केलं होतं. बट एक शास्त्र आणि फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही तिला पाळण्यातच टाकली होती. सो सगळ्यांनी मी कानात नाव फुंकरलं आणि सगळ्यांनी मला मारून घ्यायचा चान्स घेतलेला आहे. आणि हे आहे माझ्या भाऊचं नाव.
आजपासून बाळाचं नाव रिवा.
सो आता माझी मम्मी गाणं चालू करणार आहे बारशाचं. खूप छान होतं सगळं वातावरण. माझ्या माऊचं बारसं चालू होतं आणि आमच्या माऊचं नाव आम्ही ठेवलं होतं. खूप सुंदर नाव ठेवलं माझ्या माऊचं, ते पण आहे नाव रिवा. कसं आहे नाव? सो खूप छान नाव ठेवलं आम्ही आमच्या माऊचं. आणि आमच्या माऊला थोडं वेळ आम्ही पाण्यात ठेवली, बिचारी खूप रडत होती सगळ्यांना बघून. आणि नंतरला आमचा झाला होता चालू आमचा डान्स प्रोग्राम. सो माझा डान्स जर तुम्हाला फुल व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हां, मी व्हिडिओ लवकरच पोस्ट करणार आहे फक्त माझ्या डान्सचा, आमच्या डान्सचा. सो कसं झालं आहे व्हिडिओ आणि डान्स कसं आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओजला, माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बाय.